रामकृष्ण हरी. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माझं कीर्तन आटपाडी तालुक्यातील जांभुळणी या गावी होतं. कीर्तन सुरू झालं. मी कीर्तनाची पंचपदी करू लागलो. त्यावेळी माझं समोर लक्ष गेलं की हार्मोनियमवर पांढरी शुभ्र दाढी, मिशी कापलेली आहे, डोक्यावर टोपी आहे. हे सगळं पाहिल्यानंतर ही व्यक्ती मुस्लिम असली पाहिजे हे सहज लक्षात येत होतं. माझा कीर्तनाचा अभंगही गाऊन झाला. त्याला अत्यंत अचूक अशा प्रकारचा स्वर साज ते चढवत होते. त्यानंतर गायकांनी चाल म्हणायला सुरुवात केली. गायकही तितकेच आळंदीहून आलेले पट्टीचे गायक होते आणि त्यांनी वेगवेगळ्या ताना त्या ठिकाणी मारल्या आणि त्या प्रत्येक तानेला अत्यंत अचूक अशा प्रकारची स्वर साथ ती बसलेली व्यक्ती देत होती. त्यानंतर कीर्तनात वेळोवेळी ज्या वेळेला प्रमाण यायचं, गायकही तितकेच पट्टीचे असल्यामुळे स्वरात तालात गायन होत होतं आणि त्याला त्या पेटीची, हार्मोनियमची अत्यंत अचूक चाल होत होती. मी मध्ये एखादा अभंग प्रमाणासाठी ओवी म्हणत होतो, त्यावेळेला त्या तऱ्हेचा स्वर त्या ठिकाणी ते लावत होते. मला खूप उत्सुकता वाटली. दिसायला व्यक्ती मुस्लिम दिसते आणि हरिनाम सप्ताहामध्ये बसलेली आहे. खरं तर ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे की वारकरी संप्रदाय मी माझ्या कीर्तनातच नेहमी सांगत असतो, तो काही फक्त एकट्या कुठल्या एका धर्माचा नाही, तो सर्व धर्माचा आहे. वारकरी संप्रदायामध्ये आतापर्यंत अनेक संत होऊन गेलेत. त्याची यादी तुकाराम महाराजांनी सुद्धा एका अभंगामध्ये दिले की कबीर मोमीन लतीफा मुसलमान. किंबहुना आपल्या नगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्याच्या ठिकाणी शेख महम्मद यांचे मजार आहे आणि शेख महम्मद यांचे अनेक अभंग हे वारकरी कीर्तनामध्ये, भजनामध्ये म्हटले जातात. ते मराठीमध्ये अभंग आहेत. त्यामुळं वारकरी कीर्तन परंपरा ही वारकरी परंपरा वारकरी परंपरेमध्ये मुस्लिमांनाही तितकंच स्थान आहे. अनेक मुस्लिमांनी वारकरी संप्रदायाबरोबर काम केलेलं आहे. परंतु आज मुस्लिमांच्या विषयी अत्यंत टोकाचा द्वेष पसरवला जात असतानासुद्धा अशी काही मंडळी वारकरी संप्रदायाच्या समतेच्या विचारावर निष्ठा ठेवून हा सगळा विद्वेषाचा, द्वेषाचा अंगार अंगा अंगार अंगावर झेलत ही आपली वारकरी परंपरा चालवत आहेत. हे सगळं मला त्या पेटीवरच्या त्यांच्या स्वरामध्ये ज्या वेळेला ते वाजवत होते त्यावेळेला सगळं आठवत होतं. कीर्तन संपलं आणि सगळी मंडळी दर्शन घेऊन आपापल्या दिशेला निघाली. तोपर्यंत या बाबांनी आपली पेटी बंद केली, ती कव्हरमध्ये घातली आणि निघू लागले. त्यावेळी त्यांना मी आवाज देऊन जवळ बोलावलं आणि त्यांना विचारलं, महाराज आपलं नाव काय? त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझं नाव शहाआलम मुलानी आहे.
आणि त्यांना विचारलं, मग कीर्तन संपल्यानंतर मुद्दाम त्यांना माझ्या निवासाच्या ठिकाणी बोलावलं आणि त्यांच्याशी चर्चा केली की आपण मुस्लिम असूनसुद्धा इतक्या चांगल्या तऱ्हेनं हार्मोनियम कसे वाजवता वाजवता आपण कसं काय भजनामध्ये आपला संपर्क आहे, कधीपासून आपण भजनामध्ये आहात. त्यावेळेला त्यांच्याकडून जी माहिती मिळाली ती माहिती मिळाल्यानंतर आजही मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा किती निष्ठावंत वारकरी आहेत याची प्रचिती मला त्यांच्या बोलण्यातून आली. पांडुरंगाविषयी, संतांच्याविषयी त्यांच्या अंतःकरणात असणारा जिव्हाळा हा प्रत्येक शब्दातून जाणवत होता. त्यानंतर त्यांना त्यांना त्यांनी जी माहिती सांगितली त्याप्रमाणे ते सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील जयपूर नावाच्या गावातले आहेत. त्यांचं घर या जयपूरमध्ये पूर्वी एकट्या मुसलमानाचं होतं, पण कधी आपण मुस्लिम आहोत किंवा आपण इतर गावातल्यापेक्षा काहीतरी वेगळे आहोत अशी जाणीव आमच्या भावंडांना, आमच्या वडिलांना, आमच्या आईला कधीही गावातल्या लोकांनी होऊ दिली नाही. गावातली कोणताही सण असेल तर आम्ही सगळ्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करायचो, होळी साजरी करायचो, पाडवा साजरी करायचो. आणि ज्यावेळेला आमच्या घरामध्ये ईद असेल त्यावेळेला आमच्या घरातला शिरकुर्मा आजूबाजूच्या सगळ्या वाड्यामध्ये जात होता. आमच्या एखाद्या उत्सवामध्ये ते गावातले लोक सगळे सहभागी होत होते. गावातल्या हरिनाम सप्ताहामध्ये आमचे वडील, आमची आई ही सहभागी होत होती. गावात ज्या ज्या वेळेला काही वारकऱ्यांचा उपक्रम असेल, एकादशीचे कीर्तन असेल, गावातला एखादा सप्ताह असेल, गावामध्ये कोणाचं तेराव्याचं चौदाव्याचं कीर्तन असेल, वर्षश्राद्धाचं कीर्तन असेल तर तिथे आम्ही जाऊ लागलो. हळूहळू मला त्या पेटीची आवड लागली. याच दरम्यान मला आमच्याच परिसरामधले अकबर आबा कुशीकर भेटले आणि त्या अकबर आबा कुशीकरांच्या सानिध्यामध्येही अकबर आबा कुशीकर महाराज हे सुद्धा अत्यंत सुंदर अशा प्रकारचे कीर्तनकार होते. त्यांची मला संगत मिळाली आणि त्यांच्या माध्यमातून मला या भजनाची गोडी अधिक लागली. मग मी हार्मोनियम आजू हळूहळू वाजवू लागलो. मी त्यांना विचारलं, मुलांनी महाराज आपण हार्मोनियम कोणाकडून शिकली? त्यावेळेला त्यांनी पांडुरंगाविषयी असलेली श्रद्धा कशी असते ते बोलून दाखवली. महाराज मला मी हार्मोनियमच शिकायला काय, शाळेतसुद्धा कधी शिकायला गेलो नाही. घरामध्ये गरिबी असल्यामुळे लोकांच्या शेतावर काम करायचं, मजुरी करायची आणि संध्याकाळी भजनाला येऊन बसायचं. फक्त शाळेत न गेलेलं असताना कुठल्याही प्रकारचं सारेगमप अशा प्रकारचं न करता फक्त पांडुरंगाच्या कृपेनं माझी बोटं आपोआप तो तो स्वर निघाला की त्या स्वरावर जाऊन पडतात. फक्त सरावानं ऐकून आणि पांडुरंगाच्या कृपेनं मी ही पेटी वाजवतो आहे.
मग त्यांना विचारलं की तुमची घरामध्ये वारकरी परंपरा किती दिवसापासून आहे? तर ते मला माझ्या अगोदर आईवडीलसुद्धा भजन म्हणत होते, पण वारीला जात नव्हते. मी चाळीस वर्षापासून वारीला जातो असं त्यांना त्यांनी सांगितलं. आज त्यांचं वय सत्याहत्तर वर्ष आहे. त्यांच्या घरामध्ये इतर मुलंही या भक्ती परंपरेशी जोडले जातात. वर्षभरामध्ये ते किमान चाळीस ते पंचेचाळीस सप्ताहामध्ये हार्मोनियम वाजवण्यासाठी जातात. ही खरी वारकरी परंपरा आहे. हा खरा वारकऱ्यांचा विचार आहे. आज जे धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं कीर्तनामधून द्वेष पसरवतात, अशा प्रकारच्या कीर्तनकारांनी ही परंपरा समजून घेतली पाहिजे. कबीर मोमीन लतीफा मुसलमान, कबीर महाराजांचे शेख मह मोहम्मद महाराजांचे गुरु चांगबोधले यांची समाधी आजही देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. तिथे उरुसही होतो आणि तिथे हरिनाम सप्ताही होतो. ही आपण जर परंपरा जपली, ही दोन्ही बाजूनं जपली गेली पाहिजे. मुस्लिम बांधवांनीही या इथल्या परंपरेशी जुळून घेऊन अशा प्रकारचा प्रेमाचा भाव वाढवला पाहिजे. आणि वारकरी संप्रदायिक कीर्तनकार, प्रवचनकार यांनी आपल्या प्रवचन कीर्तनामधून हा समतेचा, बंधुत्वाचा, सामाजिक न्यायाचा, स्वातंत्र्याचा विचार गावागावात रुजवला पाहिजे. राजकारणासाठी लोक तुम्हाला जातीवरून, धर्मावरून तोडतील, अशा वेळेला तुम्ही मात्र माणुसकी जपली पाहिजे. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, असं तुकाराम महाराज सांगतात. तर भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, अशा प्रकारचे आमचे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. या संतांचा विचार पुढे नेऊया आणि ही वारकरी परंपरा आपण जपत राहूया. ऐकूया आपण मुलानी महाराजांनी टाळ मृदंग वगैरे न लावता त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांच्या शब्दामध्ये जो काही अभंग गायलेला आहे, सुंदर ते ध्यान, तो आपण ऐकूया. रामकृष्ण हरी.
सुंदरचे ध्यान उभे विटेवरी, सुंदरचे ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा काशे पीतांबर, तुळशी हार गळा काशे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा काशे पीतांबर, तुळशी हार गळा काशे पीतांबर. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंटिक तुम्हानी विराजित, कंटिक तुम्हानी विराजित, तुळशी हार गळा काशे पीतांबर, तुळशी हार गळा काशे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा काशे पीतांबर, तुळशी हार गळा काशे पीतांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिनसी मुख आवडीने, पाहिनसी मुख आवडीने. तुळशी हार गळा काशे पीतांबर.